एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवारांकडून आरोप प्रत्यारोप सुरू असताना ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे उमेदवार तथा विद्यमान खासदार राजन विचारे यांच्या चैत्र नवरात्रोत्सवाच्या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी भाजप आमदार संजय केळकर यांनी सायंकाळी आवर्जून हजेरी लावत देवीचं दर्शन घेतलं. यावेळेला राजन विचारे यांनी इच्छुक उमेदवार संजय केळकर यांचा सत्कारही केला. या भेटीनं राजकीय पक्षातील नेत्यांच्या चांगल्याच भुवया उंचावल्यात. नवमीला अशा प्रकारे केळकर यांनी अचानक भेट दिल्यानं राजकीय चर्चांना उधाण आले. ठाणे लोकसभा मतदारसंघावर शिंदे सेना आणि भाजपानं दावा केल्यानं या जागेचा तिढा वाढलाय. महायुतीकडून अजूनही उमेदवार जाहीर न करता प्रचाराचा धुरळा उडवला जातोय. त्यातच इंडिया आघाडीकडून उमेदवार म्हणून राजन विचारे यांचं नाव जाहीर करून त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. शिवाय भाजपानं हा मतदारसंघ खेचण्यासाठी अद्यापही जोर लावलाय. तर भाजपाकडून इच्छुकांच्या यादीत माजी खासदार संजीव नाईक आणि आमदार संजय केळकर यांची नावं आघाडीवर आहेत. शिंदे सेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या व्हायरल पत्रकानं त्यांचं नाव उमेदवार जवळपास निश्चित झाल्याची चर्चा सुरू झाली आहे.